वीस रुपये, बावीस, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये. इकडे ये. छत्तीस, सदोतीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये मांजरी रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे, साडेपाचशे, सहाशे, साडेसातशे, सातशे, सव्वा सात, साडेसात, आठ, सव्वा आठ, साडेआठ, नऊशे, हजार रुपये, हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक एक रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये, वीस रुपये किलो भेंडी माळी, वीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये भेंडी, सत्तावीस. तिकडे कोणाचे पण सत्तावीस, सत्तावीस रुपये बोले तुला, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस सोनालीबाई जाऊन दे, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये लोखंडे बाई मांढरी, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये, बावीस, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, किती सव्वीस रुपये, तीस रुपये किलो, तीस, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, दोनच द्या, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस नको बर, तीस रुपये किलो, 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 अकमान भगवान राऊत अकमान, तीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, चोवीस, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये भेंडी, अठ्ठावीस बोलित कोण ना, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये भगवान राव, अठ्ठावीस रुपये वरमुडे, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये मांढरे, साडेसहा, सात, सव्वा सात, साडेसात, पावणे आठ, आठ, सव्वा आठ, साडेआठ, नऊशे रुपये, साडे नऊशे, एक हजार रुपये, पंचवीस, पन्नास रुपये, अकरा, सव्वा अकरा रुपये, सव्वा अकरा, सव्वा अकरा, सव्वा अकरा, सव्वा अकरा, सव्वा अकरा रुपये पुसा, बारा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा, वीस रुपये किलो, एकवीस, बावीस रुपये किलो, तेवीस, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो शपो, तीस रुपये मांजरे गणेश, वीस रुपये, एकशे वीस रुपयाला मुगड, एकशे तीस इकडे येऊन बोल, एकशे पन्नास, साठ रुपये, एकशे सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, तीनच एकशे पन्नास, साठ, सत्तर, दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, दो, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोन ऐंशी, दोनशे ऐंशी, दोन ऐंशी, दोन ऐंशी. तुम्हाला बोलायचं का? दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये मान. एक बार नाही. ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास. लोकांनी बैल मान. सात रुपये किलो कारला, आठ रुपये किलो कारला, अठरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस रुपये किलो, बावीस, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये घ्यायचं का? चोवीस रुपये, अडीचशे, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये शेकडा कोथंबीर, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये बघा, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा, तीनशे दहा, तीनशे दहा, पंधरा, तीनशे पंधरा, तीनशे पंधरा, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, तीनशे साठ रुपये शेकडा, सत्तर, ऐंशी, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये शेकडा, चारशे, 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 चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, चारशे दहा, चारशे पंधरा, चारशे वीस, पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे तीस, पन्नास, चारशे पंचावन्न, साठ, चारशे साठ रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे.
साडेचारशे मांडा, चला जाऊ दे. लई नाही घेत.
तुम्ही एकच घ्या ना बाई. पाचशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये मांडरी. सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, अठरा रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस, बावीस, बावीस, तेवीस, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, रुपये किलो, तेवीस रुपये बोलायचं का? तेवीस, चो चोवीस येईल मोर घरी. शंभर रुपये टमाटर, शंभर रुपये. शिंदे अटकर हो शिंदे बाई. पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, दोनशे साठ झाले, दोनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये मांडरे रेखा मावशी.
दोनशे रुपये. सत्तर कर कर दोनशे तीनशे रुपये बदल.
शंभर रुपये, शंभर रुपयाला कॅरेट, शंभर फक्त, शंभर रुपयाला कॅरेट, शंभर रुपये, दीडशे रुपयाला कॅरेट फक्त. लाल नाही. दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, अडीचशे रुपये, दोनशे पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये लय ठिकाणी, तीनशे रुपये, तीनशे रुपये मांडरे चल कर वक्कल, तीनशे रुपये. एकच वक्कल आहे सगळं तीन आणि एकच भरती. तो बनकर किती किती एक मान छोटो बनकर चला हमाल इकडे या, हमाल इकडे या. रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो नांगरे मांडरे एक नांगला. सहा रुपये किलो काकडी, सात रुपये किलो काकडी, आठ रुपये किलो काकडी, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो काकडी. का बा वाहिले दोन दोन अकरा बारा तेरा चौदा चौ पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा सोळा रुपये, सतरा रुपये किलो, सतरा रुपये किलो काकडी, सतरा रुपये किलो, सतरा रुपये किलो, सतरा काकडी, सतरा सतरा रुपये, सतरा रुपये मांडरे किलो, साठ रुपये किलो, आठ नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये, नऊ रुपये गजानन गडा किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो. चला दोडके नऊ नऊ रुपये किलो, दोडका दोडका दहा रुपये किलो, दोडका दोडका दहा रुपये किलो, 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 दहा रुपये किलो दोडका, दहा रुपये किलो. हे पुढं अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा रुपये चांद गोडे मांड सात रुपये किलो, सहा आठ रुपये दहा पाच रुपये सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये किलो दोडका, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो दोडका, सहा रुपये किलो, सहा रुपये चांदगोडे किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो दोडका, पस्तीस रुपये किलो दोडका, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये दोडका दोडका पस्तीस रुपये. दोन का दोन येणारे रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये मांडरे. सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो मांडरे, सतरा. कोरडे बाबा एक मांड तीस रुपये एका मावशीला मांडरे रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये मांडरे. शिमला शिमला किती किती ठेव? शंभर रुपये शिमला, शंभर, सव्वाशे, दीडशे रुपये, दीडशे रुपयाला शिमला, दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शिमला, अडीचशे, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये उक्ती, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शिमला, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये कोरडे कोरडे आले अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये दोन देऊ, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये तुम्हाला विचारतोय, अडीचशे रुपये, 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 अडीचशे रुपये जाऊन देऊ, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये मांडरे. चल वांग दीडशे रुपयाला वांग, सव्वा दोनशे, अडीचशे रुपयाला वांग, अडीचशे वांग, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे हा तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये घ्यायचं असलं तर तीनशे पंधरा रुपये झाले.
बाय झाले तीनशे पंधरा.
बर दोघांचे झाले वीस रुपये, वीस, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, चारशे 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 दहा रुपये, त्याच्या नाही आहेत. चार चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये, दहा रुपये त्याच्या नाहीच आहेत. चारशे दहा रुपये. अहो बाई मांडरे किती, एक का दोन रे? तीनशे रुपये, नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद, चारशे रुपये दोघाचे, दहा रुपये, चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये, पंधरा, चारशे पंधरा, चारशे पंधरा. पहिले किती होते? टमाटे कोणाला मांडायचे? पटकन बोला. भारी माल केला. दहा रुपये केला. किती? अकरा रुपये केला, वीस रुपये केला, वीस रुपये केला. मिरची वीस, बावीस, तेवीस, एका एकच आहेत सगळे. तेवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये केलं. अरे काल नाही. अठ्ठावीस रुपये केला, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये. तुला बोलायचं का? रुपये केला, तीस रुपये केला, तीस रुपये केला, तीस रुपये केला, तीस रुपये. बीट देऊन घ्या मी. तीस रुपये केला, तीस रुपये केला, तीस रुपये केला, तीस, एकतीस रुपये केला, एकतीस रुपये केला, एकतीस रुपये केला, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये किलो, एकतीस, एकतीस रुपये. बोलायचं कोणाला? एकतीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये. बत तुला विचारतोय. तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये किलो. जाऊन देऊ बत्तीस कर सारी माल हे काय ना. पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस झाले त्याचे, छत्तीस, सदोतीस, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये. मी तुला पाहतच. बोलायचं चव्वेचाळीस रुपये, बोलायचं पंचेचाळीस रुपये, तीस रुपये, सत सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, साठ रुपये. लय ठिकाणी झाले, चार ठिकाणी. एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये. बोलत कोणला? एकसष्ट रुपये किलो, एकसष्ट रुपये. हे माले एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये. बोलायचं त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये. एक ढाले, एक तांदूळचा, तांदूळचा, तांदूळचा घेणार. हा, पाच रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे, रुपये, अकराशे रुपये, अकरा साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे बोलायचं का? बाराशे रुपये, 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 एक राठोड रुपये, साडेसहा, सहाशे रुपये, साडेसहा, पावणे सात, सात, सव्वा सात, साडेसात, हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, भेळा मोठा आहे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार पन्नास, पंच्याहत्तर रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये. रेखा मावशी एक किती? अहो किती ठेवू? तुम्हाला नाही विचारलं. अकरा रुपये, साडे अकरा रुपये, बारा रुपये, साडे बारा रुपये, तेरा रुपये, साडे तेरा रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदा, साडे चौदाशे रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, जाऊन देऊ, साडे सतराशे, अठराशे रुपये, साडे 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 अठराशे रुपये. खाली तो दोन्ही बीट पावणे एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे झाले, एकोणीसशे रुपये, एकोणीस, सव्वा एकोणीसशे रुपये, साडे एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, दोन हजार पंचवीस रुपये, दोन हजार पंचवीस शेकडा, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस मांडरी, वीस रुपये, पंचवीस रुपये किलो वाल, सतीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये किलो वाल, चाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट, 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 त्रेसष्ट, त्रेसष्ट, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, एक आटकर सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये. जय मल्हार मांडरे. चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस त्याचे इंग्लिश नाही, इंग्लिश आठ, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये गणेश.